Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
भाजपासाठी एकच ओळ बरोबर आहे, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला घात. आदित्य ठाकरे यांनी मुंबईमध्ये भाजपविरुद्ध टीकास्त्र डागलं. अरविंद सावंतांच्या प्रचाराला 10 वर्षापूर्वी सुरू झाला होता असं त्यांनी म्हटलंय. जनतेची कामं अरविंद सावंत यांनी केलेली आहे. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून होणं हे देशासाठी घातक असल्याचं सूचक वक्तव्य त्यांनी केलं. भाजपासाठी एकच ओळ बरोबर आहे त्यांनी म्हटलंय, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला घात. भाजप महाराष्ट्र विरोधी राहिलेला आहे. विनायक राऊत चांगलं काम करतायत, जनता राऊतांसोबत उभी राहणार असल्याचा स्पष्ट वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे.
होता जेव्हा ते प्रचाराला पहिले लागले होते. आपल्याला आठवत असेल 2014मध्ये पण जिंकून आणि 19मध्ये पण जिंकून त्यांनी जनतेची कामं केलेली आहेत, जनहिताची कामं केलेली आहेत. आज ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत तिकडचं देखील MP LAD फंडमधूनच हा रस्ता बनलेला आहे. आज आपण गीतानगर ह्या आमच्या शाखेत आहोत आणि शाखा भेटी सुरू आहेत.
या झोपडपट्ट्यांमध्ये येत आहेत तुम्ही, म्हणालात की मिठागरांचा एक उल्लेख काढला, कसं पाहताय झोपडपट्ट्यांमधला विकास?
बघा, दोन गोष्टी आहेत जे भाजप चुकून बोलून गेला आणि अनेक ठिकाणी बोलत आहे. पहिली गोष्ट म्हणजे 4 की 5 खासदार भाजपाचे किंवा उमेदवार असतात, खासदार नाहीत उमेदवार, आणि एक तर पंकजाताई स्वतः हेच बोललेत की 400 पार आम्हाला करून दे, कारण त्यांना संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते बदलायचं आहे, हे देशासाठी घातक आहे आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही भाजपावर. दुसरी गोष्ट म्हणजे पियुष गोयल साहेबांनी सांगितलेलं आहे की मुंबईचा विकास म्हणजे स्लम फ्री मुंबई, आणि स्लम फ्री मुंबई करत असताना त्यांना सगळे हे स्लम्स मिठा घरांमध्ये नेऊन सोडायचे आहेत. तर आपण पाहत आहे की हे सगळं जे वातावरण आहे ते लोकांचं आहे. मला वाटतं मिंदे गटाकडून काही अपेक्षित करू नाही आणि आपण जे भाजप पाहताय, भाजपाने देखील जे मिंदे गटाला सीट आधी ऑफर केल्या होत्या त्याच्यातून आता बदल सुरू झालेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आपण पहा किंवा सगळीकडेच पहा, आणि 9मधून 5 बदलायला सांगितले म्हणजे तुम्हाला सांगतो, भाजपा असेल मिंदे गट असेल त्यांच्यासाठी एकच ओळ बरोबर आहे, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात. ते म्हणजे गंमत बघा तुम्ही, एक भाजपात आत्ता आत्ता आलेला माणूस सांगतोय की दुसऱ्याच माणसाला त्यांनी महापौर बनवायचं आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की आज नेमकं भाजपचे कार्यकर्ते बिचारे एवढे वर्ष आमच्यासोबत राहिले, मेहनत केली, पण आज नवीन जे भाजपमध्ये लोकं आले आहेत त्यांनी सगळ्या जागा घेऊन टाकलेल्या आहेत. मला त्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.